या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
रक्षाताई खडसे यांनी आषाढी विशेष रेल्वे गाडीला भुसावळ रेल्वे स्टेशनवर दाखवला झेंडा. जळगाव आणि बुलढाणा जिल्ह्यांसह परिसरातील वारकरी आज मोठ्या उत्साहानं भुसावळ रेल्वे स्टेशन येथून अनारक्षित मोफत विशेष आषाढी रेल्वे गाडीनं विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला रवाना झाले. रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे सादर गाडीची मागणी केली होती आणि यानुसार भुसावळ रेल्वे स्टेशन येथून 5 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजता पंढरपूरसाठी निघणाऱ्या गाडीला आज केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, रावेर लोकसभा क्षेत्रातील भाजप पदाधिकारी आणि वस्त्रोद्योग मंत्री संजयजी सावकारे यांच्यासह हिरवा झेंडा दाखवून गाडीला रवाना केलंय. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस mazanews.